थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल आज आपण कोणत्या विषयावरती आणि कोणता व्हिडिओ बघणार आहोत. तर खरंच खूप पर्यावरणपूरक हे असे गणपती आहेत आणि आज आपण त्याची प्रोसेस वगैरे सगळी जाणून घेणार आहोत. तर चला आपण वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओसाठी. तर आज आपण आलोय गार्गी गणेश चित्रशाळेमध्ये. या चित्रशाळेमध्ये पर्यावरणपूरक असे गणपती तयार केले जातात. तर ही संकल्पना आहे Malvan मधील घुमडे गावातील एकनाथ राणे काकांची. आपण त्यांना तर भेटणारच आहोत, पण या चित्रशाळेमध्ये गणपती कोणत्या प्रकारे कशा पद्धतीने तयार केले जातात हे आपण सुरुवातीला पाहून घेऊया. गणपती म्हटलं की समोर एकच नाव उभं राहतं, ते म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती. आणि त्याचे आपण बरेच परिणाम पण पाहिलेले आहेत. पण याच सगळ्या परिणामांना कुठेतरी आळा घालण्यासाठी म्हणून प्रत्येकजण जो तो आपापल्या परीने प्रयत्न करत असतो, तसाच केलेला हा एक प्रयत्न. तर या चित्रशाळेमध्ये तयार होतात कोकोपीठापासून गणपती. आता कोकोपीठ म्हणजे काय, तर ते नारळाचं सोडण, किशी यापासून त्याची पावडर केली जाते आणि ते तयार होतं ते कोकोपीठ. आजकाल व्हर्टिकल गार्डनिंगसाठी वगैरे मोठ्या प्रमाणात कोकोपीठाची मागणी केली जाते. कोकणात मोठ्या प्रमाणात नारळाचे उत्पन्न घेतले जाते आणि त्याचाच उपयोग काकांनी या चित्रशाळेसाठी केलेला आहे. नारळाचे जे बाहेरील सोडण वगैरे आणून ते सुकवले जाते, त्यानंतर त्याला पुन्हा एकदा पाणी मारून स्वच्छ धुतले जाते, म्हणजे काही घाण वगैरे राहिली असेल तर निघून जाते. आणि साधारण ओलं झालं की ती सोडणं जी असतात ती या क्रशरमध्ये टाकून त्याची पावडर केली जाते. आता हा क्रशर असल्यामुळे सगळं एकत्र मिक्स होतं. कोकोपिटाचे अलग मशीन नसल्यामुळे ते सगळं त्यांना पुन्हा एकदा चाळून घ्यावं लागतं. त्यानंतर त्यांची दोन Chitrashala आणि त्यांची हे जी कोकोपीट तयार करण्याची कंपनी अलग अलग जागी असल्यामुळे ते मोठमोठ्या पोत्यांनी कोकोपीट क्रशरमधून काढून तयार केले जाते आणि मग नंतर ते कोकोपीट त्यांच्या चित्रशाळेमध्ये आणले जाते. अशा प्रकारे हे कोकोपीट तयार करून ते एकत्र बांधून गाडीने त्यांच्या चित्रशाळेमध्ये आणले जाते आणि मग पुढची प्रोसेस ही चित्रशाळेमध्ये तयार केली जाते. या चित्रशाळेमध्ये बऱ्याचशा महिलाच काम करतात आणि त्यांना एक प्रशिक्षण वगैरे देऊन काकांनी तिथं सर्व गणपती तयार करण्यासाठी इथं महिलाच आहेत आणि त्यामुळे या महिलांनासुद्धा देखील एक रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर या गार्गी गणेशा चित्रशाळेमध्ये गणपती तर तयार होतातच, सोबत कोकोपीट देखील विकले जाते. बऱ्याच ठिकाणी गार्डनिंगसाठी, टेरेस गार्डनिंगसाठी बरेच कोकोपीटाची मागणी असते, त्यामुळे यांच्याकडे कोकोपीटही विकत मिळते. त्यामुळे जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता ही अर्थात Chitrashala आहे कुठे, तर Malvan रोड येथील कुंभारमाठ या एरियामध्ये ही Chitrashala आहे. कुंभारमाठ येथे पितांबरी नर्सरी ॲग्रीकेअर फ्रँचायसी म्हणून ती आहे, त्याच ठिकाणी ही Chitrashala देखील आतमध्ये आहे. तर आत्ता आपण जाऊया त्यांच्या चित्रशाळेमध्ये आणि आता आपण त्यांची पुढची प्रोसेस पाहून घेऊया.
तर आता आपण त्यांच्या चित्रशाळेमध्ये जाऊया. तर या ठिकाणी त्यांची Chitrashala आहे आणि आता आपण यांची पुढची प्रोसेस बघणार आहोत. कोकोपीट बऱ्याचदा पावसामुळे वगैरे ओल्या झाल्यामुळे त्याचे असे गठ्ठे तयार होतात आणि मग ते मोकळे केले जातात आणि त्यानंतर या चाळणीतून कोकोपीट एकदा चाळून घेतले जाते. जो आपण ते लोक जे पावडर तयार करतात तो क्रशर असल्यामुळे ती पावडर आणि तो जो भुसा असतो तो एकत्र होतो, त्या गोष्टी अलग अलग होत नाही, म्हणून ही एक प्रोसेस त्यांना जास्तीची पडते आणि हे सर्व कोकोपीट आहे ते चाळून घेतले जाते. कोकोपीट चाळून घेतल्यामुळे जी बारीक कोकोपीटाची पावडर आहे ती खाली पडते आणि जो तो चोथा राहतो वरती भुसा असा जो राहतो तो झाडांसाठी वगैरे वापरला जातो. झाडांच्या मुळामध्ये वगैरे बऱ्याचदा असा ओलावा निर्माण राहावा यासाठी हा जो आहे भुसा तो झाडांमध्ये टाकला जातो आणि जे हे खाली पडलेलं कोकोपीट जे आहे अगदी बारीक त्याच्यामध्ये माती मिक्स करून त्याचे गणपती तयार केले जातात. आता याच्यापासून गणपती तयार करता
ह्याच्यापासून करते, पण ही 6 घमेलं घेतो आणि त्याच्यात एक घमेल ही माती टाकतो गणपतीची आणि नंतर ती मिक्स करून मिक्सरला लावतो. मिक्सरला लावते वेळी त्याच्यात 6 टोप पाणी घालतो किंवा 4, म्हणजे हां, 6 घमेलं कोकोपीट आणि 1 घमेल माती आणि
म्हणजे 6 गमेलं कोकोपीट, माती आणि पाणी. या कोकोपिटाची बांधणी करण्यासाठी गणपतीसाठी चिकटपणा येण्यासाठी याच्यामध्ये माती देखील वापरली जाते. म्हणजे साधारण 85% कोकोपीट आणि 15% माती यामध्ये वापरली जाते आणि त्याचं एकदा पुन्हा मिक्सरमध्ये मिश्रण तयार केलं जातं आणि त्यानंतर याचा साधारण असा चिकट गोळा वगैरे तयार व्हायला लागला की मग गणपती बनवायला यांची सुरुवात केली जाते.
पाहिजे. हा चिकटपणा तुम्ही जर करायला सांगितला असता गणपतींना तर याच्यात थोडी टाकणार होतो आम्ही आणि आता ते करून दाखवणार होती कसा गणपती करतो ते.
अशा प्रकारे कोकोपिटावरती कोकोपीट माती मिक्स करून एकदा चिकट गोळा तयार झाला की मग यांची गणपतीसाठी बांधणी तयार होते. आता गणपतीची बांधणी तयार करण्यासाठी पूर्णपणे गणपती हा साच्यातून काढला जातो आणि त्याचे अलग अलग हात पाय देखील साच्यातून काढले जातात आणि त्यानंतर पुन्हा एकदा ते गणपतीसाठी जोडले जातात. तर इथं या महिला आता गणपतीचे हात किंवा जे पाय किंवा जे असे जे काही अवयव आहेत त्याच्यामध्ये ओला कापूस आणि जे कोकोपिटाची जी बांधणी केली जाते ते लावून त्याच्यामध्ये भरलं जातं आणि साधारण 3 दिवस हा सुकवला जातो आणि सोडून नंतर मग त्याची पुन्हा एकदा 3 दिवसांनी गणपती उघडल्यानंतर, साचा उघडल्यानंतर त्याला पुन्हा एकदा फिनिशिंग वगैरे केली जाते आणि त्यानंतर पुन्हा एकदा जे साच्यातून हात पाय वगैरे काढलेले असतात ते अवयव देखील जोडले जातात. इथे हे तयार करून हात पाय वगैरे असे अवयव अलग अलग तयार करून ठेवलेले आहेत आणि इथे हे गणपतीचे साचे भरून ठेवलेले आहेत. आणि ह्या सगळ्या पूर्ण चित्रशाळेमध्ये महिलाच काम करत असतात आणि महिलांना हे प्रशिक्षण दिलं जातं सुरुवातीला. आणि अशी मला तरी वाटतं की बघण्यामध्ये की ही पहिलीच Chitrashala असेल की जिथं सर्व महिला काम करतायत. त्यानंतर ते साच्यातून हात पाय वगैरे काढून झाले की त्यांना कुठेतरी हातातील बांगड्या वगैरे हे सगळं काम हाती केलं जातं आणि या सगळ्या महिला करत असतात. आणि नंतर एक एक अवयव तयार झाला की मग त्याची पुन्हा एकदा जोडणी केली जाते.
गणपती साच्यातून साच्यामध्ये भरल्यानंतर 3 दिवसाने आम्ही ओपन करतो. त्याच्यानंतर फिनिशिंगला देतो. फिनिशिंग झाल्यानंतर हात लावायला देतो.
फिनिशिंग वगैरे कोण तुम्हीच करता?
हो, फिनिशिंग आम्हीच करतो, मीच करते. अजून असतात दोघा तिघंजणं. फिनिशिंग झाल्यानंतर ही हात लावते. काय हात लावून झाल्यानंतर परत डिझाईन वगैरे, मुकुट, हार, बांगड्या व्यवस्थित करायच्या असतात. ते फिनिशिंग लास्ट फिनिशिंग असतं आणि त्याच्यानंतर आम्ही कलरला घेतो.
आणि हे सगळं तुम्हीच सगळे मिळून करता?
हां, फिनिशिंगला वेगळी आहेत, हात लावायला वेगळी, हात भरायला वेगळी.
म्हणजे अशी कामं वाटून दिलेली आहेत प्रत्येक.
हां, वाटून दिलेली आहेत. हां.
तर अशा प्रकारे सर्व महिलांना कामं विभागून दिलेली आहेत आणि जो तो आपापल्या परीने ती सगळी कामं करत असतो. तर आत्ता आपण बघूया गणपतीचे त्यांचे प्रकार आणि सर्व कलर काम वगैरे कोण करतं त्या सगळ्या आपण गोष्टी पाहूया. मला यांची सर्वात सुंदर आवडलेली कल्पना म्हणजे ती गणपतीचं रंगकाम. आणि गणपतीचं रंगकामासाठी देखील यांनी पूर्ण नॅचरल पद्धतीने रंग वापरलेले आहेत. म्हणजे जसं की मुलतानी माती, हळद, कुंकू आणि गेरू म्हणजे आपण लाल माती वगैरे म्हणतो, त्याने हे सगळे गणपती रंगवलेले आहेत आणि त्याची खरंच खूप प्रचंड मागणी पण आहे सध्या. आणि जर तुम्हाला पाहिजे असतील अलग रंगाने गणपती रंगवलेले देखील तर ते सुद्धा इथे उपलब्ध मिळतातच. आता हा जो समोरचा तुम्ही गणपती बघत असाल तर हा पूर्णपणे मुलतानी मातीने तयार केलेला आहे. रंग देखील त्याचा पूर्ण मुलतानी मातीचा दिलेला आहे आणि वरती फक्त हे थोडं त्यांचं डोळे वगैरे जे आहेत त्याचे काका रेखाटत आहेत. इथे हे काही तयार करून गणपती ठेवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता ते मुकुट जे आहे ते पूर्णपणे हळदीने रंगवलेलं आहे आणि अशा प्रकारे पूर्ण हळद, गेरू, गेरू म्हणजे कोकणामध्ये जी लाल माती वापरली जाते घर वगैरे रंगवण्यासाठी ती माती आहे तो. इथे एक हा छोटासा गणपती आहे बघा, हा पूर्ण गेरूने रंगवलेला आहे, म्हणजे ती लाल माती जी म्हणतो त्याने रंगवलेला आहे तो गणपती. आणि सोबतच आपलं रेग्युलर जे कलर असतात त्याच्यामध्ये देखील गणपती रंगवून मिळतात, पण जर तुम्हाला त्या पद्धतीने पण पाहिजे असेल तर त्यांना अगोदर सांगावं लागतं, नाही तर सुरुवातीला सगळेच गणपती जसे की मुलतानी माती वगैरे त्यानुसारच रंगविले जातात. पण ती पण एक खूप सुंदर कल्पना आहे आणि नैसर्गिकरित्या आपण जेवढं चांगलं करतो तेवढं ते खूपच उठून दिसत असतं. आता तर या गार्गी गणेशा चित्रशाळेमध्ये कशा प्रकारे गणपती रंगविले जातात नैसर्गिकरित्या हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
ऑर्गॅनिक कलर वापरतो. मुलतानी माती, गेरू, हळद, पिंजर असे आम्ही ऑर्गॅनिक कलर वापरून गणपतीच्या मूर्तीला कलर करतो.
म्हणजे हा पूर्ण गणपती आता मुलतानी मातीच लावलेली आहे.
हां, मुलतानी मातीच लावलेली आहे. तर त्याच्यावरती आम्ही आता लेखणी करतो आहे. हळद वापरली आहे. ही पिंजर वापरली आहे आणि कुंकू, हां, कुंकू वापरलं आहे आणि हा गेरू वापरला आहे.
पिंजर म्हणजे कुंकू, म्हणजे आपल्याकडे तो लाल मातीचा
हां, आणि ही बॉडी कलर जो दिला आहे तो आम्ही ह्याचा मुलतानी मातीचा दिला आहे.
मुलतानी माती. आणि आता सगळेच गणपती याच याने बनवणार म्हणजे.
हो, सर्व सध्या तरी आमचा असा बेत आहे की याच ह्याने बनवायचे ऑर्गॅनिकमध्ये.
आणि जर कोणत्या बाहेरचे कस्टमर असतात त्यांना असे कलरफुल वगैरे गणपती लागले मग
हां, तर आम्ही देऊ त्या, हां, जशी ऑर्डर असेल तशी त्या पद्धतीने आम्ही बनवून देऊ तुम्हाला.
म्हणजे त्याची ऑर्डर घेऊन, बाकी आता सगळे हेच गणपती.
हां, पण सर्वसाधारण आम्ही अशा पद्धतीने ऑर्गॅनिक बनवायचं आमच्या कंपनीने ठरवलं आहे.
तर अशा सुंदर अशा पद्धतीने हे सगळे गणपती रंगकाम केले जातात आणि आता हे सर्व गणपती तयार झालेले आहेत आणि आता ते ट्रान्सपोर्ट कसे केले जातात तर या अशा पद्धतीने. त्याच्यासाठी साधारण एक मोठा बॉक्स आहे आणि अगदी ते बॉक्स मजबूत आहेत, गणपती वगैरे हलणार नाही आणि त्यानुसार हे असं दोरीने बांधून आतमध्ये गणपती ठेवतात. म्हणजे जसं त्यांना इझिली ठेवायला झालं तसंच काढताना देखील तो सहजरित्या काढता येईल आणि साधारण शेजारी गणपतीच्या शेजारी तो गणपती हलू नये बॉक्समध्ये यासाठी कोकोपिठाचे पॅकेट भरलेले आहेत. म्हणजे ते छोटे छोटे पॅकेट त्यांनी तयार केलेले आहे आणि त्या पॅकेटमध्ये कोकोपीट आहे आणि त्यामुळे ते पूर्ण गणपतीच्या आजूबाजूला टाकतात. म्हणजे जिथे आपण कागदाचे गोळे वगैरे टाकतो तिथे हे कोकोपीट वापरतायत टाकण्यासाठी आणि त्यानुसार हा गणपती पॅक केला जातो आणि तो नंतर पुन्हा ट्रान्सपोर्ट केला जाणार आहे. तर इथं साधारण पूर्ण काही गणपती आहेत ते असे देखील आहेत मुलतानी मातीचे. हे बघा, हे असे काही त्यांनी कोकोपिटाचे पॅकेट तयार केले आहेत, म्हणजे जो भुसा असतो त्याचे, आणि ते जे गणपतीच्या साईडला टाकायला म्हणजे त्या निमित्ताने तो गणपती हलणार नाही त्यासाठी. तर आत्ता ही सर्व आपण Chitrashala पाहिलीच आहे. तर आत्ता आपण भेटूया या चित्रशाळेचे सर्वे सर्वा म्हणजेच एकनाथ राणे काका यांच्याशी आणि त्यांच्या संकल्पनेतून हे सगळं जाणून घेऊया. तर आपली ओळख,
नमस्कार, मी एकनाथ बाळकृष्ण राणे, राहणार गुमडे, Malvan.
एवढी सुंदर अशी कल्पना तुम्हाला म्हणजे सुचण्यामागचा काही उद्देश वगैरे कसं सुचलं तुम्हाला?
Malvan मध्ये मी करोना काळात आलो. म्हणजे त्यावेळेला सगळीकडचे आमचे फिल्म इंडस्ट्री, मी आर्ट डायरेक्शनचं काम करत होतो. तेव्हा फिल्म इंडस्ट्री पण बंद झाली आणि आपल्याकडे बंद झाल्यामुळे मी म्हटलं का आता काय करायचं. फर्स्ट फेज गेला, सेकंड फेजला मी विचार केला की काहीतरी आता आपण दुसरं काहीतरी काम करूया. त्यावेळेला मग मी कोकोपीट करायला घेतले आणि कोकोपीट करायला घेताना थोडंसं कोकोपीटची इथे बऱ्याच जणांना कल्पना नव्हती, म्हणजे Malvan आत किंवा सिंधुदुर्गामध्ये तशी माहिती मला मिळाली नाही प्रॉपर. मग मी एक मशीन घेतली आणि ते कोकोपीटचं क्रशिंग चालू केलं. कोकोपीटचं क्रश करता करता मग त्याचा आता क्रशर झाल्यामुळे त्याची प्रोडक्शन व्हॅल्यू वाढली. आणि कोकोपीट बनवताना कोकोपीट आणि बाय प्रॉडक्ट आहे, कोकोपीट हे कॉयरचं बाय प्रॉडक्ट आहे, त्यामुळे घेतल्यानंतर मी चालू केलं. तर बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू बघायला लागलो तर माझी कॉस्ट जास्त जायला लागली. तर मग मी कोकोपीट हे कॉयरचं बाय प्रॉडक्ट आहे, त्यामुळे मग हळूहळू पण माझं सगळ्या क्रशर होत असल्यामुळे ते कॉयर वेगळं असं निघत नव्हतं. मग मी ते हळूहळू ब्लॉक बनवायला घेतले, वेगवेगळे प्रयोग केले. त्या प्रयोगात मग मला एक ब्लॉक बनवायला घेतले, छोटे छोटे गणपती बनवले गेले. गेले 3 वर्ष मी वेगवेगळे प्रयोग करतो आहे ह्या गोष्टीवरती. तर पहिल्या वर्षी मी फक्त कोकोपीटवरती स्पेशली काम करत होतो. दुसऱ्या वर्षी करता करता मी गणपती करायला घेतला. ते गोमय आणि म्हणजे शेण आणि गणपती असा मी माझ्या घरात पुजवला मी, शेणाचा आणि कोकोपीट मिक्स, शेण आणि कोकोपीट मिक्स गणपती बनवले मी.
म्हणजे शेणाचा गणपती आणि मिक्स.
पण ते आमच्या घरातही किंवा असं थोडंसं आम्हाला लोकांना
हां, म्हणजे तेवढं लोक नाही एक्सेप्ट करत
एक्सेप्ट करत नव्हते. त्यामुळे मग मी पुन्हा मग फक्त कोकोपीट आणि कोकोपीटवरती प्रयोग करता करता मग कोकोपीट माती आणि असं ॲडिसिव्ह करून करून आता ह्या टाईपचे गणपती बनवायला घेतले. नंतर गेल्या वर्षी मी थोडेसे मार्केटमध्ये नेले गणपती मधल्या काळात. नंतर पण मी शेवटी शेवटी गेलो, श्रावणात गेलो. तर आता म्हणजे तेव्हा मग मार्केट मला समजायला लागलं थोडं. तर ते मार्केटमध्ये सांगायला लागले की तुम्ही
थोडं उशीर केला.
उशीर झाला, जूनमध्ये पहिलेच यायला पाहिजे, मेमध्येच हे काम सुरू होतं ॲक्च्युली मार्केटिंगचं. तर त्या काळात मग आता मी असं मेमध्ये करायचं असेल तर आपण पूर्ण वर्ष करायला पाहिजे. त्या हिशोबाने मग महिलांना वगैरे इथल्या जरा जागृत करून हे काम सुरू केलं मी.
म्हणजे दिसतायत तेवढ्या ह्या सोप्या गोष्टी सगळ्या नव्हत्या.
हां हां हां
मग तुम्ही आता ही तुमचं पहिलंच वर्ष आहे की लोकांपर्यंत तुम्ही ही संकल्पना पोहोचवली आहे का वगैरे, म्हणजे लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे यासाठी?
पहिल्या वर्षी थोडेफार गणपती गेले माझे आणि मी वेगळ्या ट्राईबमध्ये म्हणजे ट्रॅव्हल्समधनं वगैरे अशा प्रकारे घेऊन गेलो गणपती. आता पण मी आता हे सर्व तसं बघितलं दुसरं पाहिलं तरी आपलं आमचं दुसरं वर्ष, पण गेल्या वर्षी थोडं उशिरा गेल्यामुळे आता आम्ही पूर्ण तयारीनिशी जातो आहे मार्केटमध्ये.
म्हणजे हे दुसरं वर्ष गणपती, म्हणजे गेल्या वर्षी मार्केटिंगला थोडा उशीर झाला,
उशीर झाला. आता यावर्षी मी पूर्ण तयारीनिशी बॉक्स वगैरे बनवून किंवा जे पॅकेजिंगचे प्रकार, ट्रॅव्हलिंगचे प्रकार सगळे एक्सपिरियन्स करत करत मी आता गणपती
म्हणजे तिकडे पोहोचवणार डिस्पॅच वगैरे.
पोचवणार पुण्या, मुंबई आणि इतर महाराष्ट्रात पोचवेन.
मग आता सध्या हे तुम्ही ट्रान्सपोर्ट कशाने करताय, की तिकडेच तुम्ही डीलरशिप वगैरे देणार आहात त्या त्या याच्यामध्ये पुणे, मुंबई वगैरे?
ना आता जे कसं आहे म्हणजे ती लोकं घेतील त्यावर. अजून असं कन्फर्म सगळ्यांशी बोलणी झाली नाहीत आमची. म्हणजे बोलणी झाली आहेत पण ती पहिले वरवरची बोलणी झाली आहेत, म्हणजे कन्फर्मेशन असं काय नाही. तर पुण्यामध्ये एक ग्रुप आहे, त्या ग्रुपला मी देणार आहे आणि डोंबिवलीमध्ये, कल्याण, आपला कुडाळ.
म्हणजे ते तुमचे अजून फिक्स झालेले नाही आहेत.
हां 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 हां, फिक्स झालेले म्हणजे तसे हे फायनल झालेलं नाही आहे.
ते झाले की मग तुम्ही सांगू शकता.
म्हणजे आता प्रत्येकाचं डील जसं झालेलं नाही आहे, पण बोलणी झाली आहे तशी.
डील झालेलं नाही. आणि आता हे जे तुम्ही कलर वापरले आहेत, तर आता मोस्टली आपण जर बघायला गेलो तर गणपतीला आता ही अशी कल्पना कोणाला सुचली नव्हती की आपण मुलतानी मातीच वापरू, कुंकू वापरू किंवा काय, तर ते कसं तुम्हाला सुचलं?
हां, पूर्णपणे नैसर्गिक गणपती करावेत असं मला वाटलं. आणि आता त्या पूर्णपणे नैसर्गिकमध्ये आता काही ना काही केमिकल्स असतात हर प्रत्येक कलरमध्ये. तर मग मुलतानी माती ही बॉडी कलर म्हणून वापरली मी आणि हळद कुंकू हे सोनं किंवा इतर ऑर्नमेंट्स, धोतर म्हणजे शाल, म्हणजे त्या सगळ्या प्रकारासाठी वापरायचं थोडं व्हेरिएशन्स म्हणून के तो प्रकार
वापर. आता तुम्ही आपण हे सगळे म्हणतोय नैसर्गिकरित्या इको फ्रेंडली, तर सरकार पण आता बरंच प्रयत्न करतंय की इको फ्रेंडली जास्त आलं पाहिजे वगैरे. तर त्यासाठी जरी हे आपण नैसर्गिकरित्या म्हणत असलो तरी पण याच्यामध्ये तुमची बरीच उलाढाल वगैरे दिसतीये. तर मग याच्यासाठी तुम्हाला काही योजना किंवा सरकार काही मदत करतंय का?
असते. आता सध्या सिंधुदुर्ग गणपतीचा ग्रुप आहे एक, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातला.
हां.
तर ते लोकं आता ॲप बनवत आहेत आणि पर्यावरण म्हणजे मुंबई आणि सिंधुदुर्ग मिळून असं एक ॲप बनवलं जात आहे. आता ते सरकारकडनं होत असेल, पण आपल्याकडून म्हणायचं तर आता मग स्वतःलाच मला मार्केटिंग करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट निसर्गप्रेमी मला ह्या गोष्टीसाठी उपयोगी असतील लोकं, जे निसर्ग म्हणतात, सगळेजणं म्हणतात की मला हे पाहिजे ते पाहिजे, पण कोणत्या प्रकारे प्रयत्न करू, मग शेवटी ते फिनिशिंग, रेट बीट ह्या गोष्टीवरती सगळं अडखळतं.
आपल्यालाच तुम्हालाच काम करावं लागेल असं.
हां, तर आता हे मलाच काम करावं लागेल आणि बघू आता कसं होईल ते.
म्हणजे आता या वर्षी तुम्हाला जे काही फायनल मार्केट वगैरे काय ते तुम्हाला या वर्षी कळेल.
आणि हो, कळेल म्हणजे. आणि कसं POPला बंदी आहे, पण POP कसं आहे, जसं दारूबंदी म्हटलं जातं, सिगरेट बंदी, तसं ते POP बंदी आहे.
POP बंदी, हो, ती पूर्ण लगेच होत नाही.
त्यामुळे ती जी होईल अशी कमीच आहे म्हणजे. पण आता लोक कसं आहे, मातीचा गणपती खूप हेवी होतो, तर हा गणपती खूप वजनाने हलका आहे. तसा हा आज गणपती 16 किलोचा आहे, म्हणजे माझ्यासारखा मनुष्य असा तो आरामात उचलू शकतो,
हम्म, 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 हम्म.
कोणाचा सपोर्ट न घेता वगैरे.
म्हणजे अगदी POP अगदी तळ म्हणतो आपण कॉम्पिटिशन सारखं आहे.
हां, कॉम्पिटिशन हां तसं आहे. पण POPमध्ये तो फिनिशिंग चांगली होते, त्यामुळे लोकं तिथे जास्त अट्रॅक्ट होतात आणि हलका असलं.
आणि त्यात हां.
पण आता म्हणजे नुसती सुरुवात आहे, हळूहळू ते आपलं फिनिशिंग पण येईल.
हं. बरोबर.
आता आमच्या जे महिला पण त्या रॉच होत्या.
नाही, पण आता खूप बऱ्यापैकी फिनिशिंग वगैरे पण आहे. म्हणजे आता हाच गणपती आपण बघितला तर अगदी असं वाटतच नाहीये की त्याला फिनिशिंग वगैरे नाही. अगदी छान रेखीव दिसतोय तो.
आता कसं, आता सर्व महिला पण होत्या या नवीन होत्या, म्हणजे माझ्याकडे जे आता काम करतात ते कोणी गणपती मूर्तिकार नाही आहे तसा.
बरोबर.
मी थोडासा चित्रकार, म्हणजे जे जेमध्ये शिकल्यामुळे मी चित्रकार आहे, पण बाकी कोण नव्हतं. त्यांना सगळ्यांना मी मदतीला घेऊन आता बनतायत, हळूहळू होईल, म्हणजे चांगलं होईल, फिनिशिंग येईल,
ते पण एक छान झालंय की तुमच्यामुळे गावातल्या महिलांना एक रोजगार चालू झालाय आणि ते पण एक खूप चांगलं काम आहे.
होऊ शकतं.
आत्ता जर हा व्हिडिओ बघून वगैरे आपल्याला कोणी जे काय असतील आपले कस्टमर वगैरे, तर मग त्यांनी जर कॉन्टॅक्ट वगैरे केला आणि जर त्यांना डीलरकडून वगैरे नको असेल आणि जर तुमच्याशी डायरेक्ट इन्क्वायरी करून गणपतीची केली तर मग ते कसं तुम्ही सगळं मॅनेज करता की किंवा ट्रान्सपोर्ट वगैरे कसं करणार तुम्ही?
आता कसे डीलर्स अजून असे डन झाले नाहीत आमचे, जे होतील हळूहळू तर तसं आपण करत जाऊ. पण
जर म्हणजे पुणे मुंबईला डीलर झाले तर तुम्ही
पण पण पुणे मुंबईला आधी आता मी बॉक्सेस बनवले आहेत की आणि इतर गोष्टी हळूहळू बनत आहेत आपल्या. तर शिपिंगसाठी वगैरे शिपिंग चार्जेस आम्ही घेतले जातील आणि वर मूर्तीची किंमत, अशा प्रकारे तुम्हाला डिलिव्हरी होईल, घरी घरपोच होईल.
घरपोच डिलिव्हरी होऊन जाईल. पण जर तेच मुंबई पुण्यामध्ये तुमचे डीलर हे झाले तर तुम्ही मग त्यांच्याकडूनच खरेदी करू शकतील ग्राहक सर्व.
त्यांच्याकडून घ्यावं लागेल. हां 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 करू शकता तुम्ही. नवी मुंबई, मुंबई आणि ठाणा, डोंबिवली अशा भागात आम्ही पाठवणार आहोत गणपती.
आणि जर कोणी डीलर पण असतील तरी म्हणजे आता समजा आता हा व्हिडिओ बघून जर कोणी डीलर वगैरे पण असेल तर त्यांच्याशी पण तुम्ही हे करू शकता.
असं करू शकतो, पण त्यांनी जर योग्य भाव आणि मला समजून केलं तर, कारण प्रत्येकजण POPशी कम्पेअर करतो आहे रेट आणि माझे रेट याच्यामध्ये फरक तफावत येऊ शकते, त्यांना मिळू शकते.
बरोबर. हं. जर प्लॅस्टर ऑफ पॅरिस खूपच स्वस्त पडत असेल त्याच्यामुळे.
सर आणि हा गणपती बनायला ते 4 दिवस जातात, 3 दिवस डायमध्ये आणि त्याला फिनिशिंग असं सगळं कलरिंगपर्यंत 4-5 दिवस एक एक गणपती बनायला जातो. आता वर्षभर मी काम करतो तरी पण तेवढे गणपती बनले नाहीत. मला खूप पहिले वाटत होतं की मी 3-4 हजार गणपती करेन वगैरे, पण ते तेवढं हजारच्या पुढे पण जात नाही मी.
बरोबर. तुमच्या या सुंदर अशा पर्यावरणपूरक या गणपतीच्या चित्रशाळेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर अशा प्रकारे या गार्गी गणेशा चित्रशाळेमध्ये नैसर्गिकरित्या पर्यावरणपूरक असे गणपती तयार केले जातात. तुम्हाला पण जर यापैकी गणपतीची माहिती किंवा गणपती घरी यावर्षी आणायचा असेल तर नक्कीच यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. यांचे सर्व डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आवर्जून नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. मुंबई पुण्यासाठी जर तुम्हाला कोणाला तुमचा शॉप वगैरे असेल किंवा डीलरशिप घ्यायची असेल तरी तुम्ही नक्की यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही संकल्पना कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा.